नमस्कार, माझं नाव Navin Jadhav. पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आपल्याला आज जायचं आहे गोव्याला. गोवा ट्रिपला जाणार आहोत आम्ही आता. एक्सप्रेस गाडी आहे L T T Madgaon express पनवेलवरनं. ती तशी कुर्ल्यावरनं सुटते, परंतु आम्ही पनवेलवरनं जाणार आहोत, कारण नेवाळी नाक्याला आपल्याला बस भेटणार आहेत. अकराची बस आहे. उशीर झालं खूप. तर सोमनाथ भावाच्या रिक्षाने फटाफट जाऊया, भेटूया डायरेक्ट पनवेल स्टेशनला. फायनली मित्रांनो, पोहोचलो आपण पनवेल स्टेशनला. कसे बसी बस पकडली सोमनाथ भाईच्या मदतीने. आणि इकडे बघू शकता आपली गँग आहे, फोटो काढतात. कुठे जायचं आपल्याला?
गोवा.
कुठला भिवंडी गोवा का? काय इकडे फोटो सेशन झाला आणि इकडे बघा जबरदस्त लोक जमून बसले खायला.
आता आमची
हो, चकल्यांचं टुकरं टुकरं खाता टुकरं. गाडी येईल थोड्याच वेळाला आता. एक पन्नासला टायमिंग आहे इथे बदल पनवेलला. तर बघूया कधी येत आहे. काय तब्बल दोन तास वेट करून आता गाडी येत आहे L T T Madgaon express.
आले आहे. कृपया ध्यान दीजिए.
आणि आमचं तिकीट आहे थर्ड ए सीमध्ये बी वन आणि बी थ्रीमध्ये.
शून्य नौ नौ लोकमान्य टिळक टर्मिनस मडगाव प्लॅटफॉर्म क्रमांक सात पर आ चुकी है.
इकडे बघू शकता गँग आहे उभी वेट करत आहे गाडीचा.
लोकमान्य टिळक टर्मिनस मडगाव प्लॅटफॉर्म क्रमांक सात वर आले आहे. कृपया ध्यान दीजिए. एक एक शून्य नौ नौ लोकमान्य टिळक टर्मिनस मडगाव प्लॅटफॉर्म क्रमांक सात पर आ चुकी है.
बाय गाडी आली L T T Madgaon express. Good morning guys, आम्ही आता उठलेलो आहे आणि रात्री भरपूर उशीर झाला होता ट्रेनला. सव्वा दोनला ट्रेन आली आणि त्याच्यामुळे काही दाखवता आलं नाही, कारण कालोखान झोपली होती लोक. <laughs> आणि आता आम्ही ब्रश वगैरे करून इकडे नाश्ता करायला घेतला आहे. हे बघ समोर बघा काय मागवलंय. हो, टेस्ट करून बघ कसा जबरदस्त आहे का.
मस्त.
<laughs> चला नाश्ता करायला या.
पहिलेच केलं.
काय शिरा खायला घेतले आणि एकदम लापशी सारखा शिरा आहे. <laughs> उपमा उपमा कसा आहे भाई?
आमचा उपमा पण लापसा लापसा सारखाच.
टेस्ट आहे का त्याचा?
तिखट लागतो मस्त.
हो.
आपल्याला पटत नाही ट्रेन मधलं जास्त, तरी खायला लागतं ना, काय मजबुरी.
इकडे बघू शकता परिसर कसा आहे जबरदस्त. आणि महाराष्ट्र सोडला आम्ही, सावंतवाडी रोड गेला तेव्हा, आणि गोवामध्ये एंटर झालेलो आहे. नेक्स्ट स्टेशन आहे थिवीम.
थिविम स्टेशन येत आहे, फुल एक्साइटमेंट आहे. तुम्ही आहेत का नाही?
हा, एकदम फुल.
तुमची पहिल्यांदा आहे का दुसऱ्यांदा आहे गोवा ट्रिप?
दुसऱ्यांदा. हा.
वा वा वा, आम्ही पण दुसऱ्यांदा येतो. पहिल्यांदा ग्रुपमध्ये आलो होतो, आता प्रायव्हेट प्रायव्हेट मध्ये आलेलो आहे, त्याच्यामुळे एक फुल एक्साइटमेंट आहे. कसं एकदम नाद खुला. फायनल मित्रांनो पोहोचलो आम्ही थिविम स्टेशनला. Welcome to Goa. मित्रांनो आता जाऊया आपण रूमवर. इथे बसने जायचं आहे आपल्याला. चला पहिले बसमध्ये बसूया. म्युझिक टाकू ना.
चालवले.
मॅन्ड्रा बाग कवरी चालले
बोल, तुझ्या इकडे मळत. हम्म.
काय, मॅन्ड्रा बाग कधी चालले तिकडे गोव्याला फिरायला.
ना मैं भेजता हूँ, चल मैं कुछ जुगाड़ कर आसपास का भेज दूँ चलेगा ना? ऐसा मेरे पास जो है उससे तेरे को आइडिया तो लग जाएगा.
गाईज फायनली आम्ही बसमध्ये बसलोय आता म्हापसाला जाण्यासाठी. म्हापसावरनं कलंगूटची गाडी पकडायची आहे. इकडे बघू शकता बाहेरचं वातावरण कसं आहे गोव्यामधला. फायनली मित्रांनो आम्ही पोहोचलो आहे रूमवर आणि आपला प्रवास काल चालू झाला होता. पनवेलवरनं रात्री दोन वाजता ट्रेन पकडली होती आणि सकाळी आता आम्ही उतरलो अकरा वाजता थिविम स्टेशनला. आणि तिकडून मित्रांनो दोनशे मीटर चाललं ना तर तिथून बस मिळते तुम्हाला, बसमध्ये येऊ शकता तुम्ही. तीस तीस रुपये तिकीट आहे आणि तुम्हाला जिथे जायचं असेल तिकडे जाऊ शकता, बागा बीच, कलंगूट बीच वगैरे, है ना. तर हा व्हिडिओ इथे सम संपवतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल जर कोण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया अशा एका सुंदर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.